जुना वाद आणि थर्टी फर्स्टला गाठलं. पंढरपूर नजीक असणाऱ्या आनंदनगरमध्ये काल रात्री एका तरुणावर चौघांनी प्राणघातक हल्ला केला असून यामध्ये तो गंभीर जखमी झाला आहे. या घटनेमुळे संपूर्ण आनंदनगर आणि टाकळी भागामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पंढरपुरातील जुना कराड नाका परिसरात राहणारे अनिल पवार हे बांधकामाचे काम करत असून मागील काही दिवसांपूर्वी अनिल पवार यांच्या पुतण्याला आरोपीच्या गाडीचा धक्का लागल्याच्या कारणावरून वाद झाला होता. त्यावेळी देखील याच आरोपीने त्याच्या पुतण्याला बेदम मारहाण केली होती. मात्र समाजातील काही प्रतिष्ठित लोकांनी हा वाद मिटवला होता. हा वाद मिटल्याने सगळ्यांनाच वाटले की हे भांडण मिटले, परंतु काल रात्री अनिल पवार हे आपल्या बांधकामावरील कामगारांना सोडण्यासाठी टाकळी रोडवर असणाऱ्या आनंदनगर भागात गेले होते. त्यावेळी आरोपी सूरज पवार, विकास पवार, यश चव्हाण आणि अभिजित चव्हाण हे सर्वजण राहणार टाकळी हे तेथे थांबले होते. समोरून अनिल पवार येताच त्याला थांबवून जुन्या भांडणाचा वाद उकरून काढला आणि अचानक त्याच्यावर चाकू आणि लोखंडी रॉडने प्राणघातक हल्ला केला आहे. अनिल पवार यांच्या डोक्यात आणि मानेवर मोठे घाव घातल्याने ते गंभीर जखमी झाले आहेत. स्थानिक लोकांनी लगेच त्यांना उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून प्रकृती गंभीर असल्याचं समजतंय.